पुणे परिसरात 556 TMC पावसाची नोंद झाली आहे. पुण्यातील सिंहगड रस्ता परिसरात झालेल्या पावसानं नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सिंहगड रस्त्यावरील प्रमुख भागांसह अंतर्गत सर्वच भागात पाणी शिरलं. हिंगणे भागातील खोराड वस्ती, साईनगर, महादेवनगर या भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचलं. रस्त्याला ओढ्याचं स्वरूप आलं होतं. यावेळी दुचाकीवरून वाहून जाताना एका तरुणाला परिसरातील नागरिकांनी वाचवलं. पुण्यातील ऐतिहासिक ओंकारेश्वर मंदिराजवळ देखील पाणी होतं. मंगळवार पेठ परिसरात राहणाऱ्या चाळीतील लोकांच्या घरात पाणी शिरलं. त्यामुळे त्या लोकांची एका बंगल्यात राहण्याची सोय करण्यात आली आहे. याचसोबत काही सोसायटी, विठ्ठलवाडीतील वरद सोसायटीमध्येही पाणी शिरलं होतं. सांडपाणी वाहिनीचं देखील पाणी सोसायटीत शिरून नागरिकांच्या घरापर्यंत आलं होतं. या ठिकाणी स्वच्छतेचं आणि दुरुस्तीचं काम सुरू करण्यात आलंय. यासोबतच आनंदनगर, माणिकबाग या सर्व भागात पाणी शिरलं होतं. माणिकबागमधील वीर तानाजी तरुण मित्र मंडळाजवळ असलेल्या दुकानांमध्येही पाणी शिरलं आहे.